मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या युतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिकाताई सुनील बाणखेले यांनी आज मंचर शहरातील विविध प्रभागांमध्ये जोरदार दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी संबंधित प्रभागांमधील नगरसेवक पदाच्या उमेदवारांसोबत संयुक्तपणे मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. सौ मोनिका बाणखेले यांनी प्रचारात आता जोर धरलेला असून त्यांना नागरिकांमधून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. महायुतीच्या कामांना मतदारांकडून मिळत असलेला हा प्रतिसाद महत्त्वपूर्ण मानला जात आहे. या दौऱ्यानंतर सौ मोनिका सुनील बाणखेले यांनी विजयाबद्दल पूर्ण विश्वास व्यक्त केला. त्या म्हणाल्या, मतदारांचा मिळत असलेला अभूतपूर्व पाठिंबा पाहता नगराध्यक्ष पदासाठी मी स्वतः आणि प्रभागांमधील सर्वच्या सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निश्चितपणे निवडून येतील याची मला खात्री आहे. लोकांचा पाठिंबा आणि महायुतीची संघटित शक्ती यामुळे मंचर नगरपंचायतीवर महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.